वेगवेगळ्या गावातून जे काही लोक आलेले आहेत त्या त्या गावामध्ये आमचे कार्यकर्ते किंवा मी येईन त्यावेळेस आम्ही तुमच्या रेशनचा असेल, कुणाचा पगारीचा मुद्दा असेल ते लिहून घेऊ आणि सविस्तर आता जी का आता इथं तुम्ही सांगणार आहे तुम्हाला तहसीलदार बरोबर आता ती बाई रजेवर गेलेली, आता ती येणार आहे उद्या, आणखीन चार्ज घेतला नाही त्यांनी, ते आल्यानंतर आपण सविस्तर चर्चा करू आणि हे तुमचा जो काय तुमची जी मागणी आहे ते तुमचा जो काय प्रश्न आहे ते निकाली काढू, एवढं या ठिकाणी सांगतो. जय घोषणा.
म्हटलं.
झेंड्याचा वृद्ध निराधाराला चार महिन्याचं अनुदान तात्काळ वाटप झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. वृद्ध निराधाराला तीन हजार रुपये महिना झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. वृद्ध निराधार व विधवा महिलांना एकवीस हजाराची अट रद्द झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नवीन अर्जासाठी जमिनीची अट रद्द झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. विधवा परित्यक्त महिलांना सात लाख रुपयाचा घरकुल मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. विधवा परित्यक्त महिलांना मुली महिलांच्या मुलीच्या लग्नाला तीन लाख रुपये शासनाकडून मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. झेंड्याचा नवीन प्रत्येक गावामध्ये कॅम्प घेऊन नवीन रेशन कार्ड प्रत्येक मंडळामध्ये वाटप झालेच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. प्रत्येक कुटुंबाला नवीन रेशन कार्ड वाटप झालंच पाहिजे. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. झेंड्याचा.
नमस्कार. या ठिकाणी एक धरणे आंदोलन आपण या ठिकाणी राबवतो आहोत. अ, कशा प्रकारचे हे आंदोलन आहे आणि आपल्या काय मागण्या आहेत?
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटा या संघटनेच्या वतीनं आम्ही माजलगावच्या तहसीलवर वृद्ध निराधार विधवा परित्यक्ता महिला व रेशनच्या प्रश्नावर या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी तहसीलवर चालू आहे. या ठिकाणची जी काय आमची प्रमुख मागणी आहे, वृद्ध निराधार असतील, विधवा अपंग असतील, यांना जे काही माहे एप्रिल ते जुलैपर्यंतचं अनुदान ज्यांना आत्ता अद्यापर्यंत भेटले नाही भेटलेलं नाही ते तात्काळ देण्यात यावं ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की वृद्ध निराधार आणि विधवा परित्यक्ता ज्या महिला आहेत त्यांना नवीन अर्जासाठी त्यांना जी एकवीस हजाराची जी उत्पन्नाची अट आहे ते रद्द झाली पाहिजे व जमिनीची ज्यांना काय अर्धा एकर एक एकर जमीन असेल ते मुलाच्या नावावर असती तरी ते म्हणजे एकवीस हजाराचं उत्पन्न त्यांना भेटत नाही. म्हणजे जमिनीची अट रद्द ते सुद्धा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. जे आता विधवा परित्यक्त महिला जे आहेत त्यांना जे काही आत्ता शासन पंधराशे रुपये देत आहेत, आमची या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला मागणी आहे की कमीत कमी तीन हजार रुपये महिना या लो या निराधाराला मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
अ, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री राबवतात, त्यांच्याबाबत काय बोलणार आपण?
लाडकी बहीण योजना जे काही शासनाने आता जे काही जाहीर केलेलं आहे, हे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली योजना आहे. तर त्याच्यामध्ये आत्ता जे काही लोकसभेचं इलेक्शन झालं आणि त्याच्यामध्ये महायुतीला जो काही फटका बसला त्याच्यामुळं जे काही महायुतीचं महाराष्ट्राचं सरकार आहे त्यांनी ते लाडकी भाऊ बहीण योजना जे काढलेले तर हे लोकांना चक्क म्हणजे बेखूब बनवण्यासाठी काढलेले मत म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीचा डोळा समोर ठेवून ही योजना काढलेली आहे. आमचं म्हणणं आहे तीन त्यांना तुम्ही ते बे त्यांना पंधराशे रुपये महिना जाहीर केला. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं की आम्ही या ठिकाणी म्हणजे त्यांना दोन महिन्यात म्हणजे हे देऊ म्हणून. या आमची या माध्यमातून मागणी अशी आहे की जमीन आणि इतकी म्हणजे उत्पन्नाची अट त्यांच्यासाठी शिथिल केलेली आहे. आमची सुद्धा आमची संघटनेची मागणी अशी आहे की आमचे वृद्ध निराधार आहेत, जे काय विधवा परित्यक्त महिला आहेत, तुम्ही जे काय त्यांना एकवीस हजाराची अट असली तर त्यांचा अर्ज मंजूर होतो, तर ते ती अट रद्द झाली पाहिजे. ज्यांना काय अर्धा एकर जमीन आहे, एक एकर जमीन आहे, त्यांना एकवीस हजाराचं उत्पन्न नाही मिळालं तर त्यांचा अर्ज मंजूर होत नाही. जमीन आणि एकवीस हजाराची अट रद्द झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मुख्यमंत्री महोदयांना काय सांगणार?
या आंदोलनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना मला एक विनंती करायची की केरळ राज्याचं जे काय सरकार आहे लाल बावट्याचं, ते सरकार जे काय आपल्या महाराष्ट्रापेक्षा गरीब सरकार आहे, त्या ठिकाणी घरकुलासाठी सात लाख रुपये ते सरकार देत आणि ग्रामपंचायत तीन लाख असे दहा लाख रुपये मिळते. तर आमच्या माध्यमातून आम्हाला आंदोलनाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आम्हाला एकच सांगायचं आहे की या विधवा परित्यक्ता ज्या महिला आहेत त्यांना सात लाखाचं घरकुल हे विधवा परित्यक्ता महिलांना दिलं पाहिजे आणि विधवा परित्यक्ता ज्या महिला आहेत त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी तीन लाख रुपयाचं अनुदान हे दिलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जे काय वृद्ध निराधार आहेत त्यांना कमीत कमी तीन हजार रुपये महिना दिला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी काही महिला आहेत, मी काही प्रश्न विचारतो. अ, आपल्याला पगार भेटती का?
भेटती ना.
अ, कमी भेटते म्हणजे नेमकी किती भेटती? काय अडचणी निर्माण होतात का? बरं, अजून कोणाच्या काय पगारी लागल्या का? कोणाच्या कोणाच्या लागायच्या राहिल्यात काय? किती लोकांच्या राहिल्यात लागायच्या? तुमचं वय तर भरपूर झाले, तुम्हाला पगार भेटायला पाहिजे, भेटली नाही. अडचण काय सांगितली तुम्हाला?
अडचण काय काढली.
काय काय मागणी आहे आपली?
माझी पगार बंद झालेली आहे.
बरं, तुमची पगार कुठून आला तुम्ही?
टालेवाडी.
काय नाव तुमचं?
कडू ना हिम्मत वानखेडे.
बरं बरं, आणि पगार तुम्हाला भेटत होती परंतु बंद झाली, पण ती पगार तुम्हाला भेट भेटण्यात यावी, हं?
हा. हो.
हेच प्रमुख मागणी तुमची. बंद का बरं झाली?
आता काय माहिती आता कोण बंद झाली.
तहसीलदाराला तुम्ही आपण भेटायला पाहिजे ना.
हो, मग तेच म्हणते.
तुम्ही भेटलाच नाही साहेबाकडे, अर्ज केला नाही.
हा, दोनदा तीनदा आलेली ह्यांच्या संग.
दोनदा तीनदा भेटले परंतु आत्ताही अद्यापही यांना पगार भेटलेला नाही. ठीक आहे, तुमची तक्रार तहसीलदारापर्यंत आपण येण्याचा प्रयत्न करूया.
मला पगार पाहिजे, मला लेकरू नाही काय नाही.
ठीक आहे, प्रमुख या ठिकाणी महिलांची एकच मागणी आहे की कोणाला लेकरू नाही आहे, कोणाला सांभाळणारे व्यक्ती नाही आहेत आणि अशा अ, मागेच्या काळामध्ये आम्ही जगायचे कसं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आणि या महिलांची तात्काळ दखल घेऊन शासनाने या ठिकाणी ज्यांचा जो हक्क आहे तो देण्याचा प्रयत्न करावा अशीच या ठिकाणी मागणी होत आहे. एक मिनिट, महिलांना प्राधान्य पहिले.